हिमालयाचा हिमालयाच्या पायथ्याशी त्या गंगातीरी आज आमची पावलं पडली. पण काय पाहताय? तुला केलं अग्नीच्या काळा हे सारख्या गगनाला दिसत आहे. म्हणून आव्हानाचा विजय आव्हानाचा या वटवृक्षाच्या छायेत त्या प्रचंड देवर होतो एका महंत त्या परमेश्वराची ध्यान धरणा याच्या ध्यानाचा विसर्जन.
त्या भगवंताला आत्मसात करण्यासाठी क्षणभर आज त्या भगवंताच्या नामासाठी आज या स्फटिक सेवा बसलो, ध्यान धारणा लावली. पण यावेळी या शिकीमुनीच्या ध्यानाचं विसर्जन केलंय, विसर्जन झालंय आणि विसर्जन केलंय ते कुणी असेल याचा देखील अनोळखी व्यक्ती या मृत्यूलोकाच्या या गंगातीरी आज होम होमादी कार्य आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही ध्यान धारणा त्या भगवंताची लावली. असं असताना आज आपलं येणं आणि कोण आपला
माझं नाव यक्षराज, आपल्या ध्यानाचं विसर्जन मीच केलं.
पण मला सांगा, काय आमच्या ध्यानाचं विसर्जन आपण केलं, पण सांगावं त्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी आम्ही तत्पर होतो.
हा मी केलं.
त्या भगवंताला आत्मसात करून घेऊन आज या मृत्यूलोकाच्या ठिकाणी असणाऱ्या मनत मानवांचं कल्याण व्हावं त्याच्यासाठी आमची धडपड चालू असते. आज तुमच्याकडून आमच्या ध्यानाचं विसर्जन का आणि कशासाठी?
देवतांवर मात करायची आहे मला.
देवतांवर मात,
या भरतभूमीत चांदणी भक्ती बंद करून देवतांचं अस्तित्व कायमचा नष्ट करायचं आहे.
वा, म्हणजे देवतांवर मात करून आज देवतांचं अस्तित्व मिटवून स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय आणि याच्यासाठी आज या मृत्यूलोकाच्या ठिकाणी हे ब्राह्मण होमहवनादी कार्य करतायत.
हा हा,
आज या ब्राह्मणाकडून भक्ती आचरली जाते आणि त्या भक्ती थंड पाहण्यासाठी आपण तयार होतात. पण एकच सांगतोय, हे पहा, या ठिकाणी ब्राह्मण जी कर्तव्य करतायत ती स्वइच्छेनं त्या भगवंताला आत्मसात करून घेण्यासाठी आज या ठिकाणी होम हवनादी कार्य करून त्या भगवंताला आज या होमाच्या ठिकाणी आहुत्या देऊन त्याला आणि त्याच्यामुळं या मृत्यू लोकांच्या ठिकाणी असणाऱ्या मानव प्राण्यांचं कल्याण होतंय.
काय काय
हे पहा, तुझंही कल्याण व्हावं जर असं वाटत असेल तर त्या भगवंताची भक्ती कर.
कोण कोणाला सांगतो? ब्राह्मण स्वइच्छेने करतात, दुसऱ्याच्या मर्जीने नव्हे. पण मी आलोय स्वतःच्या मर्जीने. लक्षात ठेव, चाललेली भक्ती कुठेतरी बंद केल्याशिवाय यक्षरा केव्हाही
हे यक्षराज, अशी भक्ती बंद करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तयार होशील, ही भक्ती बंद होणार नाही.
नाही.
कारण ही भक्ती सदैव आहे आणि त्या भगवंताची भक्ती आज आम्ही करतो ती केव्हाही बंद करण्यासाठी नव्हे. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, या ठिकाणी तुम्ही करतात तो हा तुमचा अट्टाहास सोडा, आपल्या कर्तव्यासाठी एकच करा, आपणही मानवाप्रमाणे भक्ती करा, आपलंही कल्याण होईल.
काय ते तू सांगण्याची गरज नाही. भक्ती नाही ते नाही. गंगागिरी पहा, उघड्या नेत्राने पहा की त्याचा हवनाचा विरोध, की त्याचा ब्राह्मणाला सरासर करून यमसदनी पाठविलंय की त्याचा ब्राह्मण स्त्रिया राय मुखी रडताय, वैधव्याच्या पंक्तीत बसले.
हे पहा यक्षराज, आज या गंगा तीराच्या ठिकाणी चाललेली होम होणं, या होम होण्याचा विध्वंस करण्यासाठी एवढं नव्हे तर या ब्राह्मणाच्या मला गोंधळाचा केलं.
मी केला मी
पण एकच खरं ठेव, आज इथपर्यंत आलोय, आज हे तुझ्याकडून जे कृत्य घडतंय ते चांगलं नव्हे. अजूनही तुला संधी देतोय, हे जे काही चालवलं असते बंद कर.
संधी
आला पावली
तू काय मला संधी दिलो? अरे लक्षात ठेव, का करताय सर्वदा हे सुंदर देव माझ्या धरणी मातेवर निर्माण झालं. हा तीन हाताचा देह फुकट जाऊ नये असं तुला वाटत असेल त्याचा त्याग कर.
आज तुला वाटत असेल हे मृत्यूलोकाच्या ठिकाणी आज हे ब्राह्मण वावरत आहे हे सामान्य, आणि म्हणून याला आता नाव त्रास देण्याचा प्रयत्न करशील तर शेवटी नाविलाज आपला ये. ज्यावेळी तुला प्रतिकार करू त्या ब्राह्मणाच्या बाबतीत त्याला तुझ्या
पाहूया.
होऊ द्या तुझ्या माझ्या बाबतीत.
भेद साधनाची आणि निगमाचा भेद नकळे ज्ञान व्रत तप आम्हाला नकळे ज्ञान नकळे ज्ञान ओ
हे यक्षराज, त्यावेळी या ब्राह्मणाच्या हातून हिंसा होऊ नये याच्यासाठी आज हा मुनी तुझ्याला सम्राष्ट्राची योजना करतोय, सम्राष्ट्राची योजना.
ब्राह्मण.
दूर जाऊन मुनिराज.
गुरुदेव, हीच का ती व्यक्ती?
राजन, हीच ती यक्षनामक व्यक्ती आणि यानंच हे मानव गुरुदेव.
हे यक्षराज, ब्राह्मणाने असा कोणता अपराध आपला केला म्हणून ब्राह्मणाला जीर्ण मारण्याचा प्रयत्न आपल्याकरवी केला जातोय?
ब्राह्मणाने आपला प्रयत्न नाही, ब्राह्मण देवताची भक्ती करताय, तो घेताय या यक्षराजाला.
मग हे यक्षराज, वैश्य, शूद्र, क्षत्रिय आणि ब्राह्मण असे चार वर्ण ठरले गेले. जो ज्या कुलात जन्माला आला त्या कुलाला साधेल आणि शोभेल असं कर्तृत्व प्रत्येकाला करावं. मग ब्राह्मण घराण्यात जन्माला आलेल्या ब्राह्मणाने होमहवनादी कर्म करावं, यात ब्राह्मणांचं काय चुकलं?
याच ब्राह्मणांचा काही चुकलं नाही. ब्राह्मण होमवादी कार्य करतोय, त्याचा आविर्भाव देव ठराविक आहे, हे प्रबळ होत आहे अपाय ब्राह्मण येते.
म्हणूनच मी तुला म्हटलं, वैमनस्य तुझ्या देवतांशी आहे. देवतांच्या आणि तुझ्या भांडणात मरत मानवाचं खंडन होता कामा नये.
मला आहे या मराठ्यामुळे या यक्षराजानं आपली पावलं टाकले एकाच गोष्टीसाठी तुझ्या सारख्या देवताला भक्तीपासून वंचित करावं, स्वतःच तुझं
एक गोष्ट झाली देव, देवानिदम जगत सत्यम मंत्रानिदम देवता, ते मंत्र ब्राह्मणानिदम ब्राह्मण मम देवता. या विश्वाच्या पाठीवर देवतत्व शाश्वत आणि जरी सत्य असलं तरी देव या मंत्राच्या अधीन आहे आणि मंत्र ब्राह्मणाच्या अधीन आहे. म्हणून ब्राह्मण माझा दैवत आहे आणि माझ्या दैवतावर कोणी अतिक्रमण केलं असेल राजा चंद्रगुप्तांना ते मान्य नाही.
राजा चंद्रगुप्त म्हणूनच तुला सांगतोय, त्या देवतांचा मोठेपणा तुम्ही मराठा महादेव वाढवला पुनर्
राजा चंद्रगुप्त वक्तवाचा भोगता मूर्तिमाचा कृतीचा शास्त्र. आम्ही वाऱ्यावर वार करून कधी वादळ उठलेला नाही. समुद्राला पलीकडे लावून अग्नी लावण्याचा मला वेळ नाही. आम्ही सुद्धा म्हणून स्वर्ग गाठत नाही. खरंच आमचा निपटा भिन्न असणार आहे. पाप दाखव नपेक्षा शांत कर. मग पत्करलेला मार्ग उचिताना मार्ग सुटाना, उचिताना मार्ग सुटाना, उचिताना मार्ग सुटाना. न खटका मग न खटका मग न खटका मग न खटका मग न मार्ग सुटाना, उचिताना मार्ग सुटाना, उचिताना मार्ग सुटाना. श्री धरोली मानपमाना, श्री धरोली, श्री धरोली, श्री धरोली मानपमाना, मानपमाना, मानपमाना. आळविता का विनाशरा, आळविता का, आळविता का, आळविता का विनाशरा. जना मार्ग तुझा, उचिताना मार्ग तुझा, उचिताना मार्ग न खटका मग न खटका मग न खटका मग न खटका मग जना मार्ग तुझा, उचिताना मार्ग तुझा, उचिताना मार्ग तुझा. श्री धरोली मानपमाना, श्री धरोली, श्री धरोली, श्री धरोली मानपमाना, मानपमाना, मानपमाना. आळविता का विनाशरा, आळविता का, आळविता का, आळविता का विनाशरा. जना मार्ग
आपल्या मंगलमय आशीर्वाद विजयी भव.
हाताने बरी दुसऱ्या हाताने भर, एका हाताने भर दुसऱ्या हाताने भर,
हा म्हणतोय राजा काय करताय? हा यक्षात असून त्या ब्राह्मणावर शस्त्र चालवण्यास होतोय.
नाही भुले, त्या यक्षाचा शिर मी कोणी देतोय. हा एवढा गोपाळ मध्यंतरी आला, या दोष माझा नाही.
या यक्षाचा शिर धरावायला गेल्यासाठी तत्पर होता की या या ब्राह्मणाचा शिर धरावायला गेल्यासाठी तत्पर असणार.
ओ राजा चंद्रगुप्त हो, आपला रक्षक मी आपला भक्षक नव्हे.
अरे हा रक्त त्या ब्राह्मणाचा रक्त असून सामना ठरतोय तो फक्त.
ही भुले, तो गैरसमजाचा वाद नका निर्माण करू. रागानं लाल बुद्ध हा हा रक्त नेत्र माझ्या जवळ नका पाहू. शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. हो
नाही, या मी शांत नाही. तू केलेली कृती याचा शासन
लोभ
तो नपुसंगी अवदशा नाही.
फुले शांत व्हा, शांत व्हा.
नाही, या कृतीला शासन घडलं पाहिजे.
ए
मी खेळणार, मी खेळणार, मी
हे म्हाताऱ्या,
मी म्हातारा झालो,
तू म्हातारा नव्हे, तू म्हातारा नव्हे.
मी जोगडा झालो, मी म्हातारा झालो.
अरे जरा स्वतःच्या देहाचं निरीक्षण कर. तुझ्या चर्मानं जागा सोडली, तुझी गात्र विगलित झाली.
काय करूया तो?
अरे तुझे कोणी आप्त इष्ट पाहुणे असतील ना तर ते त्या म्हाताऱ्या तुझी लाकडं नेऊन स्मशानात ठेवली.
स्वतःला म्हातारा समजत. मी म्हातारा, मी खेळणार,
हे जोगड्या साधू तू, साधू तू.
मी साधू, होय मी साधू.
मग मला सांग रे, साधू कुणाला म्हणतात?
अरे कुणाला म्हणजे ज्याला स्वतःच्या देहाला शिक्षा देऊन त्या भगवंता नावाची दीक्षा घेण्यासाठी तो तत्पर झाला तोच तो हा शिकेमुनी.
हे शिकी, स्वदेहाला शिक्षा देऊन कधी कुणाला परमेश्वर सापडत नाही. अरे त्याच्यासाठी षडरिपूंचं दमन करावं लागतं, ज्याला काम, क्रोध, मोह, मद, मत्सर म्हटलं जातं. स्वतःच्या इंद्रियावर अधिपत्य मिळवावं लागतं. प्रत्येक ऋतुमानाला सामोरं जावं लागतं. लोभिष्ट भक्षण करावं लागतं. नवविधा भक्ती, त्याच्यातील सात्विक भक्तीचं आचरण करावं लागतं आणि तदनंतर देवदर्शन देतो. मला सांग, साधू कुणाला म्हणतात माहिती आहे तुला? साधू कुणाला म्हणतात माहिती आहे तुला? मी सांगतोय, शांती तुल्य तपो नास्ती, शांती तुल्य तपो नास्ती, नतो शांत परमसुखम नास्ती तृष्णा परो व्याधीन्यच क्रमदया परः. क्षमेसारखा तप नाही, दयेसारखा धर्म नाही आणि तृषेसारखा महारोग नाही. अरे क्षमा करणं हा जर साधूचा तप झाला तर देवा माझ्या मस्तकाला लाथ मारली.
होय मारली. अरे तू जी कृती करण्यासाठी तत्पर झालं, या या ब्राह्मणावर शासन चालवण्यासाठी तत्पर झालं, त्याचं शासनात तुला मी केलंय.
असं म्हटलं जातं, ब्रह्म जाणे तो ब्राह्मण. मग मला सांग, माणसाच्या शरीराला कुठल्या अवयवाला जास्त प्राधान्य दिलं जातं? मस्तकाला ना, त्याला ब्रह्म म्हटलं जातं. मग देवा ब्रह्म जाणे तो ब्राह्मण, तर तू ब्राह्मण तर माझ्या मस्तकावर लाथ कशी मारली?
अरे यावेळी तुला शासन त्या ज्या ब्राह्मणावर सत्य चालवण्यासाठी तत्पर झालं, त्याचं शासन म्हणून तुझ्या मस्तकावर या शिकेमुनी लता प्रहार केला.
ए बरं शासन म्हणून माझ्या मस्तकावरती लाथ मारली, मान्य करतो मी. पण तुम्ही चापबाण क्षत्रियांजवळ का दिले तर तुमच्या हातून हिंसा होऊ नये. पण मी तरी म्हणत, तुम्ही ब्राह्मण आणि क्षत्रियांजवळ चापबाण दिले आणि थेरड्या तुम्ही छान ब्राह्मण नामा निराळे मागे राहिला आणि क्षत्रियाला पुढे केलं. ऐक कसं ते सांगतो, जर तुमच्याजवळ चापबाण होते, राजगादी होती, याचा अर्थ तुम्ही अधिकारी होता. मग जर तुम्ही अधिकारी होता तर या अधिकारी व्यक्तीला या राजकीयाचं महत्व समजू दे.
तू लात मारिली की माझ्या मस्तकावर म्हणण्यापेक्षा राजकिरीटावर होती, ती कशी मारिली?
राज किरीटाला नव्हे तर तुझ्या मस्तकावर लात मार.
ए
अरे चांडाळ, हा तू केलेलं कृत्य, आणि त्या कृत्याचं प्रायश्चित्त तुला दिलंय.
मला सांग, ही दाढी का वाढविली? ही हे काय काय कशाला वाटली?
अरे या शिकीमुनीनं त्या भगवंताला आत्मसात करून ठेवण्यासाठी ती तपश्चर्या केली.
<laughs> तपस्वी तपस्वी तू, मी तरी सांगतो, अरे खायला काय आणि भूमीला भार, अरे अन्न खाऊन पुन्हा पडणार असला तू, मी तरी सांगतो तुझ्या समाजाला काही उपयोग झालेला नाही.
तो तो तपस्वी या शिकीमुनीचा
कलेक्टिव्हली तुझा उपयोगच नाही.
समाजाला उपयोग.
चांगला उपयोग सांगतो समाजासाठी.
चांडाळ.
तू काय कर म्हणजे, लहान लहान मुलं जिथे खेळतात ना, ती स्वतःच्या मनोरंजनासाठी काय करतात, वटवृक्षाच्या पारंब्यांना जातात आणि झोका घेतात. जर तू त्यांना सापडला तर या तुझ्या दाढीला धरतील आणि
ही दाढी म्हणजे तुला वडाच्या पारंब्याची
अरे वटवृक्षाच्या पारंब्या, अरे सिंहाच्या आयाळीप्रमाणे वाढ.
ही सिंहाची आया झाली, ही सिंहाची आया झाली. अरे चांडाळ, हे ही भस्म विभूती ब्रह्मा विष्णू महेश, अरे त्रय वर्गाची साक्ष हो.
हे त्रिपुटी का म्हणजे त्रयवर्ग तुला प्रसन्न आहे, तुला त्यांनी साक्षात्कार घडविला, तुला दर्शन दिले, याची प्रचिती म्हणूनच म्हणजे साक्षात्कार त्रिपुटी, ब्रह्मा विष्णू महेश, रजतम आणि सत्व. मग मला सांग, जर रजतम सत्व त्रयवर्ग जर तुला प्रसन्न झाले तर थेरड्या तू ज्ञानी झाला, तू योगी झाला. मग मी जो वार यक्षावर करतो की ब्रह्मराक्षसावर तुझ्यावर करतो थेरड्या, हे न ओळखणारा आपला
आज तो वार तुझ्या यक्षावर असतो. या शिक्केमुनीवर करत होता आणि म्हणून तुला हे प्रायश्चित्त तुला शासन केलंय.
ऐक ऐक, अंगा लावून या राख, अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करीती पाप. अरे श्वान काय थोडे राहते, लाज नाही वाटत? अरे अब्रू लाज लज्जा कशी सोडली? स्वतःला श्वान झाला, श्वान झाला म्हणजे मला सांग, साधू ना तू, साधू ना तू.
वा, होय मी साधू.
मग वृक्ष तिथं छाया, वृक्ष तिथं छाया, ब्रह्म तिथं माया आणि वाया तिथं बुवा.
काय म्हणजे बायका
वृक्ष तिथं छाया, ब्रह्म तिथं माया आणि वाया तिथं बुवा.
म्हणजे बायका
बायका तू असं कर, ही भगवी वस्त्र ना कुठेतरी जाऊन झुडपा ठेव, कुबडी कमंडलू कुठेतरी जलात सवाह कर आणि एखादं चांगलं लुगडं परिधान कर, हाती हिरवा तुडावर, बायकांचे अलंकार अंगावर चढव आणि बायकांचा दळबाई करायला.
म्हणजे बायका जाऊन जाऊ बायका ना तुला वाटतंय.
ए ताई पलीकडं मी फक्त तुझी संभावना केली, आता सुरुवात विटंबनेला करणार तुझी, आता विटंबना करणार मी. थैल्या कशी माहिती आहे तुला? स्नान करून तीर्थाकडे, स्नान करून तीर्थाकडे थैल्या म्हाताऱ्या जोगड्या तुझ्यासारखे बेडूक पाण्यात
वारे म्हणजे बायका पाण्यात वावरणारा बेडूक हा हा शिकमुनी झाला.
बेडूक तू, बेडूक तू, अरे बेडूकच तू पाण्यात तोंड उघडं ठेवणार.
मी बेडूक झालो. वारे चांडाळ, वारे राजगत्य उन्मत्त झालंय आणि या शिकमुनीचा अपमान मान खंडना तेजवंत करतोय.
अरे जा रे थैल्या,
आणि आज या शिकमुनीचा अपमान केल्यानंतर या शिकमुनीला नको त्या शब्दाने चालत करतोय.
अपमान कुणाचा केला जातो? समाजात ज्याला काही मान सन्मान असतो ना त्याचा अपमान केला जातो.
या शिकमुनीला मान नाही, या शिकमुनीला मान नाही,
तुला मान नाही, सन्मान नाही.
या शिकमुनीला मान नाही, या शिकमुनीची योग्यता नाही. मग तुला पटवून देणार.
काय करणार तू?
या शिकमुनीला मान नाही की या शिकमुनीची योग्यता तुला कळली नाही आणि ती तुला पटवून देणार आहे.
काय करणार का? अरे नाही
या शिकमुनीची मान खंडना तेजोवंत केला नको नको त्या शब्दाने चालतं. आज मी राकेश वावराला सोड.
आहेच तू.
अरे पाण्यात वावरणारा बेडू, बायका वावरणारा बाहेर बोला.
आहे.
आज तू या शिकमुनीला म्हटलंय, काय आज तू केलेला या कृतीचा तुला शासन आणि शासन म्हणून आज तुला श्राप.
अरे बाईल बोधा तू, म्हणून काय करणार तू? नाही भुजल राजा चंद्रगुप्त शापाचा धनी नवा नाही मी पापाचा धनी.
पापाचा तू नव्हे, तू शापाचाही धनी आणि पापाचाही धनी.
तू सामे शब्दाचा आकाश कोसळण्याचा भाग झाला तरी माता दुकानदारी राजा चंद्रगुप्ताच्या अत्याचार करा दिला.
या शिकमुनीची योग्यता नाही, या शिकमुनीला मान नाही, हा शिकमुनी बाहेर गेला.
तुझ्या मला शाप देऊ नका.
काय आज तुला शाप कोणता असेल? ज्या ऐश्वर्याला उन्मत्त झाला, ज्या सौभाग्याचा तुला गर्व झालाय, ही तुझी, हे तुझं ऐश्वर्य, हे तुझं ऐश्वर्य, या ऐश्वर्यापासून तू ऐश्वर्य
ऐश्वर्य माझ्या ऐश्वर्य माझ्यापासून दूर होणार. दक्षिणा कधी दिला प्रवाह पराक्रमाला बक्षीस राजा
वा रे राक्षस,
तुम्ही अधर्म नाही करू
आता शास्त्र आधार आठवतोय. माझा अपमान करीत होता, माझी मानक तेजोभंग करीत होता, नको नको त्या शब्दांनी तांगण केलं. त्यावेळी तुला शास्त्र आधार आठवला नव्हता.
उषा बाबा
उत्साह तुला उत्साह, अरे उत्साह नाही का नाही, पण या शापाला प्रतिशाप,
नाही महाराज.
या शापाला प्रतिशाप. दुसरा शाप कोणता असेल? त्या शिकेमुलीचा अपमान केला, आज या शिकेमुलीला नको त्या शब्दांनी तांगण केलं, तो या राक्षसा भविष्य वेडा होतोय.